नमस्कार रसिक श्रोते हो, आता एक लघुकथा आपण ऐकूया. बेवारस झेंडू आणि आमचा जिद्दी आबा. लेखक ॲडव्होकेट वैभवराव धायगुडे पाटील. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. ऐकूया तर बेवारस झेंडू आणि आमचा जिद्दी आबा. मित्र हो, आमचा आबा तसा जिद्दी शेतकरी बरं का. दोन वर्ष कोरोनात गेली पण गडी कधी थकला नाही. बापानं करून ठेवलेलं सोसायटीचं कर्ज, खाजगी सावकाराचं देणं असूनसुद्धा गडी कधीच भ्याला नाही. लॉकडाऊनमध्ये रानात थोडं माळवं भाजीपाला पिकवायचा आणि सायकलवरून तर कधी मोटरसायकलवरून लांब शहरापर्यंत भाजीपाला विकायला जायचा. लॉकडाऊनमध्ये कोणी पकडलं तर त्याला किलो दोन किलो वांगी दोडका देऊन जागेवरच सेटलमेंट पण करायचा. नाहीच जुळलं तर खिशातल्या डायरीतून माझा मोबाईल नंबर काढून तेवढं आमच्या वकील साहेबांशी बोला, पुण्याला लई मोठं वकील साहेब आहेत असं म्हणायचा. एकदा एकाच पोलिसाला दोन वेळा लॉकडाऊनमध्ये सापडला. मग मग काय, आबाला पोलीस चौकीतच बसवून ठेवला. शेवटी मीच जाऊन चौकीतून बाहेर सोडवून आणला. बापडेपणानं आबा परत वळून चौकीत गेला आणि सगळ्यांना वांगी तंबाटी देऊन हसत हसत बाहेर आला. तिथले पोलीस अधिकारी पण चांगले होते. त्यांनी आबाचा भोळेपणा बघून त्याच्या मालाचे पैसेही दिले. असा आमचा भोळा भाबडा वारकरी संप्रदायातला शेतकरी आबा. यंदा मात्र आमचा हा भाबडा शेतकरी आबा रडला, हतबल झाला. दसरा नवरात्रात झेंडूच्या फुलाला चांगली मागणी असते म्हणून आबानं अगोदरच झेंडूची लागवड केली होती. परवा त्याच्या गावाला घरी गेल्यावर आवर्जून आबानं झेंडूची लागवड केलेली बाग मला दाखवली. शेणामातीत सारवलेलं घर, अंथरुणावर पडलेला आजारी बाप, बाजरीचं दळण निवडत बसलेली म्हातारी आई, दोन ठिकाणी शिवलेला फ्रॉक घालून अभ्यास करत बसलेली पोरगी, ठिगळांनी जोडलेली चड्डी घालून पोरगा अंगणात खेळत होता. आबानं मोठ्या कौतुकानं मला त्याच्या झेंडूच्या बागेतून फिरवून आणलं. तेवढ्यात डोक्यावरचा पदर सावरत सावरत आबाच्या बायकोनं स्टीलच्या फुलपात्रात गरमागरम कोरा चहा आणून दिला. आबानं पोरीला जवळ करत तिच्या शाळेतल्या वहीतलं मोत्यासारखं सुंदर अक्षर मोठ्या कौतुकानं मला दाखवलं. निरोप घेताना आबा म्हणाला, आई, यावेळी दसऱ्याला झेंडू पिकला की पोरांना चांगले कपडे हडपसरवरून घेऊन येतो. साहेब, यावेळी तुमच्या हडपसरच्या ऑफिससमोर उड्डाणपुलाच्या खाली जागा धरतो झेंडू विकायला, तिथं लई चांगलं पैसे होतील.
ठरल्याप्रमाणे आदल्या दिवशी आबाच्या सगळ्या कुटुंबानं अगदी आनंदानं झेंडूची फुलं तोडली. भाड्याचा टेम्पो घेतला. म्हातारी आई आणि पोटच्या लेकीला मदतीला घेतलं. पहाटे चक्क साडेतीन वाजता हडपसरला माझ्या ऑफिससमोर उड्डाणपुलाखाली जागा पटकावून दसऱ्याच्या दिवशी आबानं छानपैकी दुकान थाटलं. फुलांचे दोन ढीग करून एका ढिगावर म्हातारी आणि पोरगी, दुसऱ्यावर आबा झेंडू विकायला बसला. सकाळी आठला मोठ्या खुशीत फोन आला. त्यावेळी झेंडू घ्या झेंडू, झेंडू घ्या झेंडू असं जोरात ओरडायचा. सकाळी नऊ नंतर तिथं झेंडूची आवक मोठ्या प्रमाणात वाढली. खूप माल घेऊन विक्रेते वाढले. साठ ते ऐंशी रुपयेवाला झेंडू तासा दोन तासात तीस रुपये वीस रुपयावर आला. दुपारनंतर तर एक पण गिराईक आबा आणि म्हातारीकडे फिरकेनासं झालं. आबानं रडवेला चेहरा करत शेवटी प्लास्टिकची कॅरीबॅग भरून दहा रुपये किलोप्रमाणे दर केला. घसा बसेपर्यंत झेंडू घ्या झेंडू ओरडायचा, तरी पण गिराईक काही फिरकत नव्हतं. शेजारी बसलेली म्हातारी आई उसना अवसान आणून आबाला धीर देत होती. पण आबाच्या डोळ्यासमोर पोरांची सणासुदीची नवी कापडं सारखी दिसत होती. राहून राहून आबाची नजर समोरच्या लहान मुलांच्या कापड दुकानावर पडत होती. सोबत आणलेल्या पोरीकडे लक्ष गेलं की आबाच्या डोळ्यात टचकन पाणी येत होतं. शेवटी या कोरोनाला न घाबरणारा आमचा पठ्ठ्या आबा संध्याकाळी मात्र हतबल आणि केविलवाणा झाला. शेजारचे झेंडू विक्रेते फुलं तशीच बेवारस सोडून कधीचीच निघून गेली होती. मात्र आबाचं तर अजून टेम्पोचं भाडं पण वसूल झालं नव्हतं. मला समोर बघितल्यावर आबा धाय मोकलून रडायला लागला. सकाळपासून माय लेकरांना अन्नाचा घास खाल्ला नव्हता. पोरगीसुद्धा भुकेली होती. सोडून द्या आबा आता, उठा असं म्हणत मी त्या तिघांना माझ्या ऑफिस शेजारच्या हॉटेलात घेऊन गेलो. तिघांच्या पोटाला खायला घातलं. चहाची ऑर्डर देऊन येतो मी असं म्हणत समोरच्या कपड्याच्या दुकानात गेलो. आबाच्या पोराला पोरीला नवीन ड्रेस विकत घेतला. आबाच्या हातावर मी नवीन ड्रेस ठेवताच आबा परत रडायला लागला. खांद्यावर हात ठेवून धीर देत गाडी भाड्याचे पैसे मी देऊ केले तर भाबडेपणानं नको आहे ती थोडंफार जमल्यात असं म्हणाला. निरोप घेऊन पोरीचा हात पकडत आबा आणि म्हातारीनं बेवारस पडलेल्या त्यांच्या सोनेरी झेंडूवर डबडबलेल्या डोळ्याने पुन्हा एक नजर टाकून गावची वाट धरली. कष्टानं पिकवलेल्या झेंडूच्या फुलांना अखेरचा निरोप देऊन एक हतबल राजा परतीच्या वाटेनं चालला होता, उद्याच्या संकटाशी पुन्हा दोन हात करायला.
बेवारस झेंडू आणि आमचा जिद्दी आबा या लघुकथेचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक ॲडव्होकेट वैभवराव धायगुडे पाटील, हडपसर, पुणे. त्यांचा mobile number nine eight double two seven six zero six five nine. लेखकाने कथा संपल्यावर एक तळटीप दिलेली आहे, ती अशी. लेखक म्हणतात, ज्यावेळी भाजी खरेदीला मंडईत तुम्ही जाल त्यावेळी फार घासाघीस करू नका. आभाळा एवढी नाहीत, पण छोटीशी स्वप्न दडलेली असतात शेतकऱ्याची. तर मित्र हो, ही लघुकथा आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांना आपण फॉरवर्ड करा आणि आपल्या प्रतिक्रिया, अभिप्राय लेखक ॲडव्होकेट वैभवराव धायगुडे पाटील यांना किंवा मला, मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख यांना कळवू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे eight three two nine seven three zero one eight six.